महायुती सरकारने महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक उत्पन्न 2.50 लाखाहून कमी असणाऱ्या महाराष्ट्रातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत महाराष्ट्रातील लाभार्थी महिलांना 9 हप्ते देण्यात आले आहेत. त्यानंतर आता एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता 30 एप्रिल 2025 पर्यंत दिला जाणार असल्याची घोषणा केली आहे. 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया असून त्या मुहूर्तावर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यात येणार आहेत. सध्या लाडक्या बहिणींच्या अर्जांची तपासणी सुरू असून योजनेच्या निकषानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. योजनेच्या निकषानुसार ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारच्या नियमानुसार एकाच व्यक्तीला वैयक्तिक लाभाच्या केवळ एका योजनेचा फायदा घेता येतो. पण मागील काही काळात अनेक महिला एकाच वेळी शेतकरी सन्मान निधी आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे दिसून आले. या प्रकाराची सरकारने छाननी केली असून ज्या महिला दोन्ही योजना घेतात त्यांना लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपयेच मिळतील असा निर्णय घेतला आहे. या नव्या निर्णयामुळे सुमारे 8 लाख लाभार्थी महिलांवर परिणाम होणार आहे.